नमस्कार, सखोल NEWSमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली जिल्ह्यातील समस्त आदिवासी कोळी बांधवांच्या वतीनं समाजाचे नेते आमदार रमेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक आदिवासी दिन तासगाव तालुक्यातील वाघापूरमध्ये वाघदेव मंदिराच्या परिसरात साजरा करण्यात आला. यावेळी जातीच्या दाखल्यासंदर्भात आमदार रमेश पाटील यांनी कोळी बांधवांना मार्गदर्शन केलंय. दरम्यान आदिवासी वेश परिधान करून अनेक कोळी बंधू भगिनी यामध्ये सहभागी झाले होते. पाहूया.
जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा. बिरसा मुंडा यांचा, बिरसा मुंडा यांचा, टंट्या मामा भील यांचा, टंट्या मामा भील यांचा. जागतिक आदिवासी दिनाचा. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान,
एक तीर एक कमान.
हे करा, जास्तीत जास्त पळवा.
चला.
ते झेंडूच्या फुलातच असं ते हे खावा. इकडे बघा दादा. हा, नको इथलं हे करू.
या बाजूने या. बातम्यांसाठीच काढलाय. हो, पूर्ण घ्या.
सांगितलं तुम्हाला बघा, हा 3 नंबरचा प्रश्न आहे. 3 नंबरमध्ये तुम्ही कायदा दुरुस्त करता, त्या कायद्यामध्ये तुम्ही हे नाही नाही तसं नाही. चेतनला सांगितलं, चेतन तू परवा मला लेटर घेऊन या, आपण ते सगळं बदलून टाकू. शासन हे आपल्या बाजूने आहे, परंतु शासनाला गुमराह करणारे तिथे IAS officer आहे, IPS officer आहे. तिथे शासनाला माहिती नाही. तिथे बसलेला अनुसूचित जमातीमध्ये TRTमध्ये बसलेला तो भारूड आहे, त्या भारूडला तो त्यांच्या बाजूने बोलत होता. मुख्यमंत्री म्हणाले, अरे यो शासनाचा माणूस आहे का त्यांच्या बाजूने बोलतो? <laughs> त्याला समजलं की माझी आता उचलबांगडी झाली. आणि काल मला येता येता स्वतः साहेब म्हणाले, तू काय चिंता करू नको, तू मला पत्र दे जे काय, कारण त्यांना कल्पना नव्हती. आजपर्यंतचे मुख्यमंत्री झाले, ह्या मुख्यमंत्र्यांना कोणाला समजलं नाही, कारण त्यांनी आपल्याला जवळ घेतलं नाही, त्यांनी कुठे आपली म्हणणं ऐकून घेतलं नाही. कारण जोपर्यंत तुम्ही घटनेचा अभ्यास करत नाही, आम्हाला घटनेने काय तुम्हाला आम्हाला हे दिलेलं आहे, अधिकार दिलेले आहे, तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही समजून घेत नाही तोपर्यंत. काल 1-1.5 तास मिटिंग चालली 6 तारखेला, मुख्यमंत्री कन्फ्यूजमध्ये होते का हे नेमकं मागतात काय, नेमकं यांना पाहिजे काय. आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब आम्हाला आरक्षण नको आहे, जे मराठा समाज आरक्षण मागतायत ते नको, आम्हाला ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलेलं आहे, आम्हाला आरक्षणाचे फायदे पाहिजे. अरे बोलतो मग हे असं का दिलं नाही अजूनपर्यंत? अजूनपर्यंत बोललो तुम्हाला माहिती आहे 2 दिवसात मिटिंगी पुढे ढकललेल्या आहेत. हे आदिवासी लोक येत आहेत, हां, मुख्यमंत्र्यांना भेटतात, हां, मंत्र्यांना भेटतात आणि त्यांना सांगतात की पुढे ढकला, पुढे ढकला. अरे पुढे ढकलायला काहीतरी तुमच्याकडे ठोस पुरावे पाहिजे ना. आज त्यांना बोलायला तिथे न्याय नाही, हां, तुम्हाला बोलायला कुठल्या ह्या गोष्टी नाही तुमच्याकडे, संविधान नाही तुमच्याकडे, तुम्ही काय सांगणार मुख्यमंत्र्याला? सांगा. आम्ही सांगितलं तुमचं काय म्हणणं असेल तर मुख्यमंत्र्यांना सांगा, आमचं जे काय म्हणणं आहे आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगा. शेवटी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की आम्ही निर्णय घेणार आहोत, 10 माणसं तुमची आहेत, तुम्ही निर्णय घ्या आणि मला द्या. 10 माणसं पाटलांची आहेत, अनुसूचित जमातीची, टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव, त्यांनी एक निवेदन द्या, त्या निवेदनाला आम्ही न्याय देऊ, बरोबर की नाही? गावठी आहे, ज्या आम्हाला तुमची घरकुल योजना आहे, ज्या काही योजना आहेत ज्या आदिवासींना लागू आहेत, TSPला लागू आहेत, त्या OTSPला लागू का नाहीत? त्यांनी काय घोडं मारलेलं आहे? त्यांनी काय त्या त्या जमातीचे नाहीत का? तुम्ही सांगता एकीकडे ते त्या जमातीचे आहेत, मग एकीकडे देत पण नाही, मग त्यांनी काय घोडं मारलंय का? हे शासनाला आता कळलेलं आहे, शासनाची निश्चित हे झालेले आहे की बाबा यांची फसवणूक झाली आहे, 20-25 वर्ष झाली यांची फसवणूक झाली आहे. जर ऐतिहासिक निर्णय होणार आहे, आता तुम्हाला सांगतो ऐतिहासिक निर्णय होणार, हा निर्णय कंटिन्यू राहणार आहे, हा निर्णय आपल्याला अदला बदल करायची गरज लागणार नाही, असा निर्णय आहे. व्हॅलिडिटी आपल्याला सुलभरित्या मिळाली पाहिजे, आम्ही सांगितलं रेवणी जे महसूल खातं आहे, जे महसूल खातं शासनाचं तुम्हाला जात प्रमाण, जात वैधता प्रमाण ते देतं, मग ह्यांचा आदिवासी डिपार्टमेंटचा काय संबंध आला? आदिवासीचा कमिशनर का त्यांना उलट सुलट सांगतोय? जळगावच्या कलेक्टरला सांगितलं की तुम्ही ते करू नका, जळगावच्या प्रांताला सांगितलं तुम्ही करू नका. तुझा काय अधिकार आहे? तू TRTचा कमिशनर आहे, तू आदिवाशांचा बघत असतो, तुला दुसऱ्यांना, दुसऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना, दुसऱ्या प्रांताला सांगायचा काय तुला अधिकार आहे? तुला काही अधिकार नाही. आज त्या TRTच्या कमिशनरनी जी नाटकं केली होती ती नाटकं समोर आलेली आहे. हे बघा, आज न उद्या, आज न उद्या हे खोटं उजेडात येत आहे. तुम्ही किती लपवण्याचं, परंतु त्याला 25 वर्ष लागली ना. आज 25 वर्षात किती अन्याय झाला मला माहिती आहे. मी पश्चिम महाराष्ट्रात फिरलो, उत्तर महाराष्ट्रात फिरलो, मराठवाड्यात किती लोकांच्या आत्महत्या झाली. जात प्रमाणपत्र वैध कॅन्सल झालं, वडिलांनी आत्महत्या, नोकरी गेली, संसार उद्ध्वस्त झाला, मुलग्यानी सुसाईड केलं, मुलांनी सुसाईड केलं, शाळेचं सर्टिफिकेट दिलेलं नाही, मुलांवर परिणाम झाला. हे अशा अनेक गोष्टी ह्या 15-20 वर्षामध्ये झालेल्या आहेत आणि त्याचा परिणाम आपण भोगत आलेलो आहोत. मला माहिती आहे की आपण किती लोकांनी किती काय काय झालेलं आहे, परंतु शेवटपर्यंत आता आपल्याला सोडायचं नाही. येता एक महिना ज्या आचारसंहिता आहे, जी आचारसंहिता होईस तोपर्यंत आज यांना आपण सोडणार नाही. आणि त्यांनी सांगितलं आहे की आचारसंहितेच्या अगोदर या कोळ्या समाजाचा, या आदिवासांचा, महादेव कोळ्यांचा, टोकरे कोळ्यांचा आपल्याला निर्णय घ्यावाच लागेल. कारण जवळजवळ आपण 50 ते 60 आमदार पाडू शकतो. किती? 50 ते 60 आमदार आपल्या, कारण आपण संपूर्ण महाराष्ट्रात आहोत, आपण 30 जिल्ह्यांमध्ये आहोत, आपली संघटना आहे. जर आपण ठरवलं आपल्या मतांवर, आपण निर्णायक मत आहेत आपली. आज सांगलीमध्ये निर्णायक मत आहेत, कोल्हापूरमध्ये निर्णायक मत आहेत, नाशिकमध्ये निर्णायक मत आहे, जळगावमध्ये निर्णायक मत आहे, मराठवाड्यात निर्णायक मत आहे. आपण निर्णायक मतावर आहोत. आपण ठरवलं तर जिंकू शकतो, आपण ठरवलं तर पाडू पण शकतो. या दोन्ही शक्ती आपल्याकडे आहेत, परंतु वाईट ठिकाणी आम्ही शक्ती लावणार नाही. आमचा GR काढा, आम्ही तुमच्या बरोबर राहू, बरोबर की नाही? हे आपलं निश्चित झालेलं आहे. अधिसंख्य पदाचा पण.